सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. मराठा आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांना नऊ कोटी साठ लाख रुपये वर्ग करण्यात येत आहेत. मराठा आंदोलनामधील एक महत्त्वाची ही मागणी होती. ही मागणी आता पूर्ण होतीये. मराठा आंदोलनामध्ये आतापर्यंत एकूण दोनशे चोपन्न जणांचा मृत्यू झालाय. यामधल्या शहाण्णव मृतांच्या नातेवाईकांना काल नऊ कोटी साठ लाख रुपये सरकारकडून वर्ग करण्यात आले. तर याआधी एकशे अठ्ठावन्न मृतांच्या नातेवाईकांना दहा लाख रुपये प्रमाणे मदत करण्यात आली होती. त्यामुळे आतापर्यंत मराठा आंदोलनामध्ये मृत्यू झालेल्या सर्वांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत देणं पूर्ण झालंय. raju sonawane आमचे प्रतिनिधी माहिती देत आहेत. राजू राजू माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? मराठा आरक्षणामधली जी महत्त्वाची मागणी होती, मृतांच्या नातेवाईकांना त्यांच्या कुटुंबियांना मदत दिली जावी, या संदर्भातचा सरकारचा मोठा निर्णय आणि ही मदत देणं आता पूर्ण झालंय.
यामी आपण पाहतोय की मराठा आंदोलन झाले, या आंदोलनामध्ये अनेक मराठा आंदोलक जे आहे त्यांचा मृत्यू झालेला होता आणि त्यावेळी सगळ्यात मोठी मागणी होती का जे आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत जी आहे ती केली जावी अशा प्रकारची मागणी होती.
हम्म
आणि आपण पाहतोय की या मागणीला कुठेतरी आता सरकारने पूर्ण केलेलं पाहायला मिळतंय, कारण या सगळ्या इथं आपण पाहतोय की एकूण जर पाहिलं तर दोनशे चोपन्न जणांचा मृत्यू झालेला होता आंदोलनादरम्यान, त्यातील एकशे एकशे अठ्ठावन्न मृतांच्या नातेवाईकांना जे आहे ते याआधीच दहा लाख रुपये प्रमाणे मदत दिलेली होती आणि काल रात्री जे आहे ते उर्वरित जे काही शहाण्णव मृतांचे मृत आहेत त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा मदत जी आहे ती पोहोचवलेली आहे.
हम्म हम्म हम्म
जवळपास नऊ कोटी साठ लाख रुपये काल वर्ग केलेले आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची ही मागणी जी आहे ती मराठा आंदोलन आपल्याला पाहायला मिळाली होती की ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत द्या आणि सोबतच नोकरी द्या.
हम्म
त्यापैकी आर्थिक जी आहे ती पूर्णपणे आता दिलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
जे दोनशे चोपन्न जणांचे चोपन्न जणांचा मृत्यू झाला होता त्यांच्या नातेवाईकांना हे सगळी पैसे जे आहे ते वर्ग करण्यात राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे.
ठीक आहे,
आता फक्त काही नोकऱ्या बाकी आहेत आणि त्या अनुषंगाने आता पाहतोय का विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुरू आहे.
बर
त्यामुळे या बैठकीत सुद्धा आता महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे.
ठीक आहे, धन्यवाद राजू माहितीसाठी. मुंबईतून एक महत्त्वाची बातमी.